You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी यांची प्रचार यात्रा शेवगावमध्ये काढण्यात आली होती. आंबेडकर चौक येथून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. तदनंतर ही सभा खंडोबा नगर येथे घेण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे राज्योपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, शेवगाव तालुकाध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, युवा सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद कीर्तने, नवनाथ खेडकर, शेवगाव महिला तालुकाध्यक्षा संगीता ढवळे, पाथर्डी महिला तालुकाध्यक्षा सुनीता जाधव, उपाध्यक्षा रोहिणी ठोंबे, सामाजिक कार्यकर्ते अरुण झांबरे पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य माणिक भाऊ खेडकर, सामाजिक कार्यकर्ते अजिनाथ दहिफळे, माजी API Darade साहेब, लोकनियुक्त सरपंच खेडकरताई आणि शेवगाव पाथर्डी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.